आवडले लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट. भन्नाट चव या चॅनलमध्ये स्वागत. आपण म्हणतो वांग्याचं भरीत. तेव्हा आपण दोन वांगे घेतले, त्याच्यासाठी तेव्हा चार कांदे घेतलेले, आठ दहा लसणाचे पाकळ्या घेतलेले आहे, थो थोड्याशा मिरच्या घेतलेल्या आहे, जे थोडेसे जिरे घेतलेले, चिमूटभर हिंग घेतलेलं आहे, अर्धा चमचा मटण मसाला घेतला आहे, अर्धा चमचा हळद घेतली आहे आणि अर्धा चमचा धना पावडर घेतली आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि शेंगदाणे घेतले. हे बघा, आपण आपण दोन वांगे घेतले, ते म्हणजे आपण चुल्यात भाजून घेणार विशेष म्हणजे. हे बघा, आता चुलं पेटवलं आहे आपण, त्यात ते दोन वांगे आपण व्यवस्थित खरपूस भाजून घेऊन या आणि त्यानंतर आपण हे वांगे भाजल्यानंतर त्याचं भरीत करू. भाजून घेतो चांगले. वांगे हे चुल्यात बुजत घातले होते. हे बघ, एक वांगं काढलं आपण, वांगं काढलेले आणि व्यवस्थित आपण ते आता साफ करून घेऊया आणि त्याचं भरीत असे शिजलेले आहे ते व्यवस्थित आपण साफ करून घेऊया. चांगले भाजून घेतले होते. हे बघ, त्याचं सगळं व्यवस्थित साफ करून घेतं आहे, त्याच्यावर काढून घेतं आहे सगळं. आणि आता ते जे वांगे आपण हे लाकडाच्या खलामध्ये कुटून घेऊया व्यवस्थित. हे बघ, गॅस पेटवला, उबळी तेल टाकून घेतलेले आपण. प्रथम शेंगदाणे टाकून घेऊ. तेल चांगलं गरम झालेले आपले, गरम झालेले आता ते होते आपण घेतलेले ते जिरे टाकून घेऊया. ते तडतडले का मिरची टाकून घेऊ, मिरची टाकून घेऊ आपण. आता राहिलेले ते मसाले टाकून घेऊ आपण सगळे. आता कांदा टाकून घेऊया. एक चमचा मीठ टाकून घेऊया. बघा, तुमच्या आवडीनुसार मीठ टाकून घ्या तुम्ही. मिरची कशी तुम्ही कमी जास्त तिखट खाता त्या हिशोबाने मिरची टाकायची. कांदा चांगला लाल होऊन द्यायचा आहे. <coughs> लाल हो जा <coughs> लाल झाला का त्याच्यानंतर आपण जे वांगे आपण कुटून घेतले होते खलबत्त्यामध्ये ते टाकायचे. आता थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया त्याच्यात. कोथिंबीर टाकायची.
हे बघा मंडळी, आता हा कांदा आपण <coughs> गरम करण्यासाठी थोडं चांगलं लाल कलर येऊ देऊ आणि थोडंसं <coughs> कमी गॅसवर होऊ द्यायचं आहे आणि थोडं झाकण ठेवूया पाच मिनटं. कांदा आपला व्यवस्थित लाल झालेला आहे. हे बघा, कांदा व्यवस्थित लाल झालेला आहे. आता आपण जे वांगे घेतले, दोन वांगे ते कुटून ते बघ ते काढतोय आता आणि त्याचा आपण टाकूया. हे बघा, हे बघा अशा प्रकारचे आपण जे वांगं कुटून घेतलं होतं लाकडाच्या खलबत्त्यामध्ये ते आता एकत्रित करून घेऊया मस्तपैकी. हे बघा कसं दिसतंय भरीत. हे आता साधं सोपं गावाकडचं असं भरीत. पाच मिनटं हे चांगलं मंद गॅसवर गरम होऊ द्या, त्याच्यानंतर आपलं भरीत तयार होईल. मंडळी, आता आपण ही झाकणी काढून त्याच्यात ताट ठेवलं होतं ते काढून घेतलं आणि आता भरीत आपण काढून घेऊया. ही भरीत तयार झाले. या ताटात काढून घेऊया भरीत. आता भरीत आहे आपण याच्यावर मस्तपैकी गावठी तूप टाकून घेऊया. हे बघा, हे बघा गावठी तूप टाकून घेतो व्यवस्थित. ते थोडंसं मी तुम्हाला खाऊन दाखवतो. हे भरीत तुम्ही बाजरीच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर, तांदळाच्या भाकरीबरोबर खाऊ शकता. तर तुम्हाला कसं झालं, अतिशय भन्नाट असं भरीत झालेले आहे. रेसिपी आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.